राहणार अमरावती. स्टेट बँकेतून रिटायर झालो, पण माझं 1974पासून कलेक्शन आहे. नुसतं कलेक्शन नाही आहे, कलेक्शन मी अजूनही चालू ठेवलेलं आहे वयाच्या 72व्या वर्षानंतरसुद्धा. हे महत्त्वाचं आहे त्याच्यामध्ये. फिलाटेली म्हणजे काय, तिकीट कलेक्शन आहे, पण त्याच्यामध्ये मुख्य म्हणजे तिकीट कलेक्शन करायचं, त्याचा अभ्यास करायचा मॅडम. नुसतं साधंसुधं हे कलेक्शन नाही आहे. अभ्यास करायचा, त्याचं प्रिझर्वेशन करायचं. 1840ला 1 मेला पहिलं तिकीट निघालेलं आहे. त्याचं आज 2024ला 170 वर्षानंतर त्याचं तिकीट साधा कागद प्रिझर्व करायचा म्हणजे गंमत नाही काही. आणि माझ्या पेटीमध्ये 10,000 तिकीट आहे म्हणा किंवा पाकिटं आहे, ती पेटीत करून काय करायची, उद्या ती उधळी लागेल त्याला. त्याच्यापेक्षा तुम्ही चान्स आला तर लोकांना दाखवा, तुम्ही लोकांना सांगा तुम्ही की असं असं आहे गड्या, असं असं करा गड्या. आणि फिलाटेली म्हणजे याच्यामधनं तुम्हाला भरपूर आनंद मिळतो. तुम्हाला वेगवेगळे, आपलं नेहमीचं जे असतं, मी बँकेत होतो तर माझे बँकवाले पुष्कळचे मित्र असतात वगैरे, पण हा वेगळाच आहे कधी, ह्याच्यातले वेगळे मित्र आपल्याला जोडता येतात त्याच्यामधनं, आणि तेवढाच विरंगुळा मिळतो, पुन्हा आपल्या बाकीच्या गोष्टी करायला आपल्या त्याच्यामधून उत्साह मिळतो. त्यामुळे तिकीटं नेहमी इन्फॉर्मेशन म्हणून अभ्यास करायचा आणि सगळ्यात चांगला छंद आहे. त्याच्यापासून तुमच्या आरोग्याला अपाय नाही, इन्फॉर्मेशन मिळते, चार लोकं तुमच्याशी जोडल्या जातात, बाकीच्या गोष्टीसारखा हा, म्हणून याला hobby of Kings आणि किंग्ज ऑफ हॉबीज म्हणतात त्याला. कारण एलिझाबेथ टू जी होती तिचं स्वतःचं एक हे होतं, कलेक्शन होतं. फ्रँकलिन रुझवेल्ट जे आहे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष, त्यांचं स्वतःचं कलेक्शन आहे स्वतःचं, म्हणून ते किंग ऑफ हॉबीज आणि हॉबीज ऑफ किंग असं त्याला ॲप म्हणून म्हटलेलं आहे.
तुमच्या इथे किती फ्रेम लागलेले आहेत?
6 फ्रेम्स आहेत माझ्या, 2 महात्मा गांधींवर आहे, आणखी 4 या एन्व्हलप्सवर आहेत काढलेले.
हां. हं.
जुने जुने एन्व्हलप दाखवलेले आहे याच्यामध्ये. म्हणजे पहिलं जे हे महात्मा गांधींवर आहे
नाही, कंटिन्यू करा.
आणि हे जुने जुने म्हणजे हे पहिलं एन्व्हलप जे पहिलं निघालं अगदी, तर ते 29 नोव्हेंबर 1856ला निघालेलं आहे.
अच्छा.
मग तेव्हापासूनचे एन्व्हलप दाखवलेले आहेत त्याच्यामध्ये, दोन्ही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. हे एक त्याच्यामध्ये आणखी बघण्यासारखं आहे की 1920ला नागपूरमध्ये इंडियन नॅशनल काँग्रेस जी आहे INC, त्याचं 1920ला सेशन झालं होतं. दरवर्षी त्यांचे सेशन्स व्हायचे, मग ब्रिटिशांच्या विरोधात वगैरे त्यांचे ठराव मांडले जायचे वगैरे, वेगवेगळे त्यांची कामं होती. त्यामध्ये 1920च्या सेशनमध्येच गांधी टोपी पहिल्यांदा पांढरी अस्तित्वात आली तेव्हापासून. तर 1920ला झालं म्हणून मी काय केलं की 2020ला 13 ऑक्टोबरला झालं ते, म्हणजे इथे पहिल्यांदा परमनंट पिक्टोरियल कॅन्सलेशन GPO नागपूरचं त्यांनी काढलं. मग मी डिसेंबरमध्ये आलो, त्याचं कॅन्सलेशन घेतलं कार्डावर आणि हे मी पेंटिंग करून लिहिलेलं आहे की बा 19 याला 100 वर्ष झाले, त्या सेशनला 100 वर्ष झाले, इंडियन नॅशनल काँग्रेसच्या सेशनला 100 वर्ष झाले, म्हणून हे मी तयार केलेलं आहे आणि GPOचं कॅन्सलेशन घेतलेलं आहे. असं काहीतरी क्रिएटिव्हिटी त्याच्यामधनं तयार करत जायला पाहिजे. आणि काही त्याला पैसे लागले नाही, काही नाही, 8 आण्याचा फक्त मला पोस्टकार्ड लागलं त्याच्यामध्ये, पण ते लक्षात ठेवायला पाहिजे की 1920ला ते झालं होतं, त्याला 100 वर्ष होतं, तर काहीतरी करूया.